नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकर विधेयक मंजूर करण्यासाठी मुंबईत आजपासून राज्य विधिमंडळाचं तीन दिवसांचं विशेष अधिवेशन. शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं तर शिवसेना सरकार पडू देणार नाही, उद्धव ठाकरे यांची ग्वाही. तर राज्य सरकारचं आर्थिक नियोजन कोलमडल्याचा अशोक चव्हाण यांचा आरोप. शेती सुधारणा क्षेत्रात विविध निकषांवर एक्क्याऐंशी टक्के गुण मिळवून महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर. आणि उत्तराखंडमध्ये दरड कोसळल्यामुळे पंधरा हजार भाविक अडकले, दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. एसजीएसटी अर्थात राज्य वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करण्यासाठी विधिमंडळाचं तीन दिवसांचं विशेष अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. या अधिवेशनात तीन विधेयकं मंजूर करण्यात येतील. यामध्ये एसजीएसटी विधेयक हे प्रमुख विधेयक, स्थानिक स्वराज्य संस्थांना भरपाई देण्यासंबंधी संबंधित असलेले एक विधेयक आणि एसजीएसटी अस्तित्वात आल्यावर सध्या असलेल्या कायद्यांना रद्द करण्यासंदर्भातलं विधेयक अशी ही तीन विधेयक आहेत. या अधिवेशनात पहिल्यांदाच रविवारी कामकाज होणार आहे. राज्य जीएसटी विधेयक आज विधानसभेत सादर करून त्यावर चर्चा होणार असल्याची माहिती विधानभवनाच्या सूत्रांनी दिली आहे. दरम्यान काल जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगर इथं जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कर विषयक समितीची चौदावी बैठक संपली. या बैठकीत बहुतांश वस्तू आणि सेवांची कररचना निश्चित करण्यात आली आहे. आरोग्य आणि शिक्षण सेवांवर शून्य टक्के कर असेल. आता शून्य, पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस टक्के अशा पाच पातळ्यांवर जीएसटी आकारला जाणार आहे, अशी माहिती जेटली यांनी दिली. दूरसंचार आणि वित्तीय सेवांवर अठरा टक्के जीएसटी तर रेसकोर्स क्लब, सट्टा आणि चित्रपटगृहांवर अठ्ठावीस टक्के जीएसटी आकारला जाईल. या समितीची पुढची बैठक येत्या तीन जूनला नवी दिल्लीत होईल. सांगली जिल्हा दोन वर्षात बेघरमुक्त करण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनानं प्रयत्न करावेत असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. ते काल मिरज इथं शासनाच्या विकास योजनांच्या आढावा बैठकीत बोलत होते. प्रधानमंत्री विकास योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यात साडेसहा हजार घरांचं काम पूर्ण झालं असलं तरी बेसलाईन सर्वेक्षणानुसार अद्यापही जिल्ह्यात पंधरा हजार नागरिक बेघर आहेत. ही बाब लक्षात घेऊन आगामी दोन वर्षात पंधरा हजार घरं बांधावीत असं त्यांनी उपस्थित अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना सांगितलं. या बैठकीला सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुभाष देशमुख, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, खासदार संजय पाटील आणि इतर लोकप्रतिनिधी उपस्थित होते. सरकारच्या महत्वाकांक्षी विकास योजनांची कामं मोहिमेच्या स्वरूप राबवण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. जलयुक्त शिवारचं काम सांगली जिल्ह्यात चांगलं झालं असलं तरी गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीचं काम अपेक्षेनुसार झालं नसल्याकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष वेधलं.
शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी सरकारमधून बाहेर पडायची तयारी आहे असा गर्भित इशारा देत कर्जमुक्ती दिली तर सरकार पडू देणार नाही अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. शिवसेनेच्या मी कर्जमुक्त होणारच अभियानाच्या अंतर्गत नाशिकमध्ये घेतलेल्या शेतकरी मेळाव्यात ठाकरे यांनी काल पुन्हा आक्रमक भूमिका घेत सरकारवर टीकेची झोड उठवली. कर्जमाफी हा तात्पुरता इलाज असेल तर तो इलाज करा, पुढचं नंतर बघता येईल असं ते म्हणाले. मुख्यमंत्री विरोधी पक्षात असताना कर्जमाफी मागायचे, आता सत्तेत आल्यानंतर त्यांचे अभ्यासू विद्यार्थ्यात रूपांतर झाले असा टोला ठाकरे यांनी लगावला. कर्जमुक्ती द्या किंवा शेतकऱ्यांना पंधरा लाख रुपये द्या, अन्यथा कर्जमुक्तीसाठी विधानभवनावर मोर्चा काढणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी या मेळाव्यात सांगितलं.
आणि आता जे शेतकरी कर्जमुक्ती मागतायत त्यांच्या खात्यात पंधरा लाख रुपये टाका ना. नको करू नका कर्जमुक्ती, तुम्ही पंधरा लाख रुपये द्या. पण शेतकरी तुमची भीक मागत नाहीये, एवढं लक्षात ठेवा. तुमच्याकडे भिकेला वाटलं वाटलं तो वाट्या घेऊन आलेला नाही, तो मागतो त्याच्या हक्काचा मागतोय.
राज्य सरकारचं आर्थिक नियोजन कोलमडल्यामुळे कर वाढवून सामान्य जनतेवर भार टाकण्याचं काम राज्य सरकार करत आहे असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला आहे. काल मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. राज्यात दुष्काळ जाहीर न करता पेट्रोलवर लावलेला सहा रुपयांचा अधिभार दुष्काळ संपल्यानंतरही घेतला जातोय आणि आता पुन्हा सरसकट अकरा रुपयांची पेट्रोल दरवाढ राज्य सरकारनं केली असं ते म्हणाले. देशात सर्वाधिक महाग पेट्रोल राज्यात मिळत असल्याच्या निषेधार्थ आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पेट्रोलवर अधिभार लावण्याचा निर्णय सरकार मागे घेत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच ठेवणार असल्याचं अशोक चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. शेती सुधारणांच्या बाबतीत महाराष्ट्र इतर राज्यांच्या तुलनेत प्रथम क्रमांकावर आहे असं प्रशस्तीपत्रक नीती आयोगानं दिलंय. विविध निकषांवर महाराष्ट्रानं एक्क्याऐंशी टक्के गुण मिळवून आघाडी घेतली असं नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत यांनी सांगितलं. काल मुंबईत बदलत्या भारतासाठी नीती आयोगाची दृष्टी या विषयावर त्यांनी व्याख्यान दिलं. नीती आयोगानं एकतीस ऑक्टोबरला शेती सुधारण्याचा कार्यक्रम हाती घेतला. या अंतर्गत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यपद्धतीत सुधारणा, जमीन भाडेपट्टी सुधारणा, खाजगी जमिनीवर वृक्ष लागवड अशा विविध उपक्रमांचा समावेश होता. या सर्वच उपक्रमांमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे असं त्यांनी सांगितलं.
दरड कोसळल्यामुळे बद्रीनाथमधली चारधाम यात्रा काही काळासाठी स्थगित करावी लागली आहे. जोशी मठापासून सहा किलोमीटर अंतरावर हाथी पहाड या ठिकाणी दरड कोसळल्यानं रस्ते वाहतूक बंद झाली आहे. त्यामुळे सुमारे पंधरा हजार भाविक बद्रीनाथमध्ये अडकून पडलेत. सीमा रस्ता संघटनेचे कर्मचारी रस्ता सुरू करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र पावसामुळे त्यांच्या कामात अडथळे येत आहेत. तरीही शर्थीचे प्रयत्न करून ढिगारा हटवण्याचं काम होत असल्यानं आज दुपारपर्यंत हा मार्ग पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. बद्रीनाथमध्ये अडकलेल्या भाविकांसाठी प्रशासनानं सर्व प्रकारची व्यवस्था केली आहे. त्यांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी ज्या ठिकाणी ते आहेत तिथंच थांबण्याची सूचना प्रशासनानं प्रवाशांना केली आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करता येत नसल्याचं सिद्ध करण्यासाठी निवडणूक आयोग आज नवी दिल्लीत या यंत्रांचं प्रत्यक्ष सादरीकरण करणार आहे. अलीकडे झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांमध्ये फेरफार करण्यात आल्याचा आरोप विविध विरोधी पक्षांनी केला होता. या यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत पुन्हा मतदान पत्रिकांचा वापर करण्याची त्यांची मागणी होती. या पार्श्वभूमीवर या यंत्रांमध्ये फेरफार करून दाखवावा असं आवाहन मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी या पक्षांना दिलं होतं. आज या मतदान यंत्राबाबत सुमारे दोन तास सादरीकरण होणार असून त्यानंतर वार्ताहर परिषदही होणार आहे. तसंच ज्या पक्षांनी या यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय त्यांना देखील विशिष्ट तारखेला ही मतदान यंत्र हाताळायला दिली जाणार आहेत. यावेळी त्यांनी त्यात फेरफार करून दाखवण्याचं आवाहन निवडणूक आयोगानं दिलं आहे. जम्मू काश्मीरमधल्या हुरियत नेत्यांचा विघा विघातक कारवायांमध्ये कथित सहभाग आणि लष्कर ए तैयबाचा प्रमुख हाफिज सय्यद याच्याकडून मिळणारा निधी या संदर्भात तपास करण्यासाठी राष्ट्रीय तपास संस्थेचं पथक काल श्रीनगरमध्ये दाखल झालं. राष्ट्रीय तपास संस्थेनं हुरियत नेत्यांविरोधात प्राथमिक चौकशी अहवाल दाखल केला आहे. सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं, सुरक्षा दलांवर दगडफेक करणं, शाळा आणि इतर सरकारी आस्थापनांची जाळपोळ करण्याचा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आलाय. सय्यद अली शाह गिलानी याच्यासह विविध नेत्यांचा त्या चौकशीत समावेश आहे. कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती एस सी कर्णन यांना दिलासा द्यायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. न्यायालयाच्या अवमान प्रकरणी सहा महिने सक्त मजुरीची शिक्षा देण्याचा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी करणारी याचिका दाखल करण्याचा प्रयत्न कर्णन यांनी केला. मात्र ही याचिका दाखल करून घ्यायला आणि त्यावर सुनावणी करायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. याचिका विचारणीय नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाच्या नोंदणीकर्त्यांनी म्हटलंय. ही याचिका स्वीकारण्यासाठी कोणतंही सबळ कारण दिसत नसल्याचं न्यायालयानं म्हटलंय. कर्णन यांना अद्याप अटक झालेली नाही. त्यांनी वकिलांमार्फत ही याचिका दाखल करण्याचा प्रयत्न केला. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या पंचेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त परभणी इथं नुकतंच खरीप शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. राज्य सरकारचा कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठाच्या विस्तार शिक्षण संचालनालयानं संयुक्तपणे या मेळाव्याचं आयोजन केलंय. दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर किसनराव लवांडे यांच्या उपस्थितीत या मेळाव्याचं उद्घाटन झालं. शेतकरी स्वतः शेतमालाचा भाव ठरवू शकत नाहीत, मात्र व्यापारीच जास्त नफा कमावतात अशी खंत त्यांनी व्यक्त केली.
राज्यातल्या शेतकऱ्यांनी आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर शेतकऱ्यांचे गावपातळीवरचे तसंच पीकनिहाय दबाव गट निर्माण करावे लागतील असं ते म्हणाले. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर बी व्यंकटेश्वरलू आणि राष्ट्रीय फलोत्पादन अभियानाचे संचालक डॉक्टर एस एल जाधव याप्रसंगी उपस्थित होते. औरंगाबाद इथं पोलिसांनी काल बनावट नोटा छपाईच्या कारखान्यावर छापा घालून सुमारे पाच लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्यात. या प्रकरणी माजिद खान नावाच्या एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारावर ही कारवाई केल्याचं औरंगाबादचे पोलीस आयुक्त यशस्वी यादव यांनी सांगितलं. या नोटांमध्ये दोन हजार पाचशे आणि शंभर रुपयांच्या बनावट नोटा आढळल्या. त्याशिवाय इतर उपकरणं आणि तेवीस हजार रुपयांच्या खऱ्या नोटाही पोलिसांनी जप्त केल्यात. राज्यातल्या निर्यातीला प्रोत्साहन मिळावं या हेतूनं मुंबईतल्या जागतिक व्यापार केंद्रानं जागतिक व्यापार परिषद आयोजित केली आहे. ही परिषद सत्तावीस मे पर्यंत राज्यातल्या विविध जिल्ह्यांमध्ये चालणार आहे. या परिषदेअंतर्गत प्रादेशिक स्तरावरचा व्यापार, मध्यम, सूक्ष्म आणि लघु उद्योजकांसाठी निर्यातविषयक मार्गदर्शन, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि त्यासाठी आवश्यक साधनं, वाहन उद्योगांसाठी जागतिक बाजारातल्या संधी, अभियांत्रिकी उत्पादनासाठी जागतिक व्यापारातल्या संधी आदी बाबींचा समावेश आहे. मुंबई, नाशिक, पुणे, नागपूर, औरंगाबाद आणि कोल्हापूर इथं ही परिषद होणार आहे. सध्या देशातल्या एकूण निर्यातीत महाराष्ट्राचा वाटा पंचवीस टक्के इतका आहे. रेल्वे स्थानकातल्या स्वच्छतेबाबत देशभरात घेतलेल्या सर्वेक्षणात अहमदनगर रेल्वे स्थानकानं अदर्जाच्या रेल्वे स्थानकांच्या गटात देशभरात तिसरा क्रमांक पटकावला आहे. अदर्जाच्या एकूण तीनशे बत्तीस रेल्वे स्थानकांचं मार्च महिन्यात क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियानं सर्वेक्षण केलं होतं. अहमदनगर रेल्वे स्थानक स्वच्छ ठेवण्यात तेरा स्वच्छता कर्मचाऱ्यांचं मोठं योगदान आहे. विशेष म्हणजे यात दहा महिला कर्मचारी असून त्या आपल्या घराप्रमाणे रेल्वे स्थानकांची स्वच्छता ठेवतात. रेल्वे स्थानक स्वच्छता सर्वेक्षणात साफसफाईसोबतच खाद्यपदार्थ स्वच्छता, प्रतीक्षागृह स्वच्छता या सर्व बाबींची पाहणी समितीमार्फत होते.
कुठलीही अत्याधुनिक उपकरणं नसताना सगळे हात सफाई करताना त्यांनी रेल्वे स्थानक साफ ठेवून पूर्ण भारतात एक वेगळं मापदंड ठेवलेलं आहे. प्रथमच ऐतिहासिक स्वरूपात अहमदनगर शहराला हा बहुमान कोणा कोणी केलेली मेहनतीचं प्राप्त होत आहे, ही एक अभिमानाची गोष्ट आहे.
आमचं जसं घर आहे तसं स्टेशन घर समजतो आम्ही. साफसफाई जसं घरात करतो तसं आमच्या स्टेशनला करतो. आता तिसरा नंबर आलाय तर एक नंबरवर आणू आम्ही.
पंडित जितेंद्र अभिषेकी महोत्सवाला कालपासून पुण्यात सुरुवात झाली. आपला परिसर आणि तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं उज्ज्वल केसकर यांनी या महोत्सवाचं आयोजन केलंय. यावेळी प्रसिद्ध शास्त्रीय गायिका फैयाज यांना ज्येष्ठ गायक पुरस्कार प्रदान करण्यात आला. नाट्यसंगीत रजनीच्या वतीनं मिनल दातार, मुग्धा वैशंपायन यांनी गाणी सादर करून महोत्सवाची सुरुवात केली. उद्यापर्यंत हा महोत्सव चालू राहणार असून त्यात पंडित आनंद भाटे, तालयोगी पंडित सुरेश तळवलकर, पंडित सुरेश वाडकर यांचे कार्यक्रम होणार आहेत.
बूंद ना गिरा, बूंद ना गिरा एक लहू का, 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 बूंद बूंद ना गिरा एक लहू का, बूंद ना गिरा एक लहू का, कछु ना।
आणि आता हवामान वृत्त. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली असून विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात किंचित वाढ झाली. राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास राहिलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर करण्यासाठी मुंबईत आजपासून राज्य विधिमंडळाचं तीन दिवसांचं विशेष अधिवेशन. शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं तर शिवसेना सरकार पडू देणार नाही, उद्धव ठाकरे यांची ग्वाही. तर राज्य सरकारचं आर्थिक नियोजन कोलमडल्याचा अशोक चव्हाण यांचा आरोप. शेती सुधारणा क्षेत्रात विविध निकषांवर एक्क्याऐंशी टक्के गुण मिळवून महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर. आणि उत्तराखंडमध्ये दरड कोसळल्यानं पंधरा हजार भाविक अडकले, दरड हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता पुढील बातमीपत्रात. नमस्कार.